पावसानंतर पुन्हा एकदा शेतामध्ये कामाचा गडगडाट सुरू झाला आहे. मात्र अकोल्यातील जनुना गावात ज्वारीची काढणी करताना शेतकऱ्यांच्या शेतात अचानक नाग प्रकट झाला आणि क्षणभर गोंधळ उडाला. नाग सुखरूपपणे बाहेर काढल्याने मोठा दिलासा मिळाला आहे. महाराष्ट्रात पावसाने यंदा वेळेपेक्षा लवकर हजेरी लावली आणि शेतकऱ्यांची पेरणी आणि अन्य शेतीकाम काही काळ थांबले. आता पावसाने विश्रांती घेतल्यानंतर अकोला जिल्ह्यातील जनुना गावात पुन्हा एकदा शेतीची काम वेग घेत आहेत. सध्या येथे ज्वारी काढणीचा हंगाम सुरू आहे. जनुना येथील शेतकरी अनिल जामोदकर आपल्या शेतात ज्वारी काढण्याचं काम करत होते, तेव्हाच अचानक ज्वारीच्या वर एक मोठा नाग दिसून आला. ही घटना पाहताच काही क्षणांसाठी गावात आणि शेतात एकच खळबळ उडाली. काम करणारे मजूर आणि शेतकरी क्षणभर भयभीत झाले. मात्र उपस्थित नागरिकांनी शांतता राखून एकत्र येऊन त्या नागाला कोणतीही इजा न करता शेताच्या बाहेर सोडला. यामुळे मोठा अनर्थ टळला. ज्वारीचे पीक चांगले आल्यामुळे या भागात पक्ष्यांची वर्दळ वाढली आहे आणि हा नाग पक्ष्यांचं भक्ष्य मिळवण्यासाठी शेतात शिरल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. नाग हे शेतीच्या परिसंस्थेतील एक नैसर्गिक घटक आहे, त्यामुळे अशा घटनांकडे अंधश्रद्धेने न पाहता समजूतदारपणे हाताळण्याची गरज आहे. नागाचं शेतात दर्शन झाल्याने भलेही घबराट उडाली असली तरी नागरिकांनी त्याला शुभ संकेत मानत समाधानही व्यक्त केले आहे. या घटनेने पुन्हा एकदा मानव आणि निसर्ग यांचे नाते अधोरेखित झाले आहे.